काल परत पुन्हा abpmazaच्या कट्ट्यावर पुन्हा संजय राऊत बरगळले. अहो संजय राऊत गांजावाला, आपल्या हे का लक्षात येत नाही? गर्दीचं रूपांतर मतदानात करण्याची ताकद एकनाथ शिंदेमध्ये आहे. तुम्हाला जेलमध्ये पुस्तक लिहिण्याची अक्कल आणून देणारा एकमेव नेता एकनाथ शिंदे आहे. तुमचं सगळं भुईसपाट करणारा आणि तुम्हाला वनवन लोकांच्या दारात फिरायला लावणारा एकमेव नेता एकनाथ शिंदे आहे. तुमच्या मालकासहित Delhi च्या हजार वाऱ्या करण्यासाठी प्रवृत्त करणारा एकमेव नेता एकनाथ शिंदे आहे. तुमचं होतं ते नव्हतं करणारा आणि तुमच्या नाकाखालून 40 ते 50 आमदार घेऊन जाणार, खासदार घेऊन जाणार एकमेव एकनाथ शिंदे नेता आहे. तुम्ही काय घेऊन बसले? अहो तुमचा त्यांचं नाव घेतल्याशिवाय तुमचा दिवसही पूर्ण होत नाही. एकनाथ शिंदे साहेबांना बदनाम तुम्ही जेवढं कराल तेवढं एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व या Maharashtra मध्ये मोठं होणार. तुम्ही काय सांगताय की दोन दोन ठाकरे एकत्र आल्याच्या नंतर सगळ्या पक्षांना भीती वाटत? अहो आमची रणनीती तयार आहे. तुमची BMC असू दे, तुमची पिंपरी चिंचवड असू दे, तुमची कुठलीही महानगरपालिका असू दे, नाशिक असू दे, संभाजीनगर असू दे, ठाणे असू दे, कुठल्याही महानगरपालिकेमध्ये हे दोघं जरी एक तर येणारच नाही, पण जर आले तर एवढा उहापोह तुम्हाला करायची गरज नाही. तुमचं काय झालंय की तुम्हाला सत्तेचं जास्त वावडं झालं, तुम्हाला सत्ता नको वाटते ना, तुम्ही फार वेगळ्या पद्धतीने विचार करणार. अरे मग तुम्हाला एवढं जर असं वाटत असेल तर 10 वेळेस तुम्ही amitshahच्या घरी कशाला जाता, तुम्ही त्यांच्या बंगल्यावर कशाला जाता आणि एकनाथ शिंदेला बाजूला करा ना आपण दोघं युती करू कशाला म्हणता? अहो तुमचे 20 आमदार तुम्ही Congress बरोबर तुम्ही तिथं बस्तान बसवलं आणि तुम्ही काय सांगता, भाषा करताय? mumbai तल्या मराठी माणसाचा आम्हाला विचार करायचा आहे, मराठी माणसं उभे करायचे, मराठी अस्मिता जागवायची. mumbai तली खरी परिस्थिती मराठी माणसाची सांगू? तुम्ही काय सांगायला टक्का घसरला नाही मग? अहो mumbai मध्ये मराठी माणसाचा टक्का घसरला. मालवणी बघा, विरार बघा, मालाड बघा, तुमचं कुलाब्यापासून सगळं बघा, कुठं हिंदू. आणि त्याच्यासाठी तुम्ही काय केलं? BMC वर प्रशासकीय प्रशासन लागण्याच्या अगोदरपर्यंत तुमच्या ताब्यात BMC होते. काय केलं तुम्ही? तुमच्या मालकानं काय केलं? मुस्लिम बहुमूल्य एरिया जो आहे त्या एरियामध्ये तुम्ही काय केलं? पाकिस्तानचे झेंडे घेऊन तुमच्या मिरवणुकीमध्ये फिरता. अहो तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. एकनाथ शिंदे, मी अनेक वेळा सांगतो की जिवंत नेतृत्व आहे आणि सगळ्या सगळ्या शिवसैनिकांचा एकनाथ शिंदेवर विश्वास आहे. त्या दोन्ही भावांना माहिती आहे शेतकऱ्यांचे काय आत्महत्या होत्या, त्यांना माहिती आहे गावकुसाबाहेरचे काय प्रश्न आहेत, दलितांचे काय प्रश्न आहेत, आदिवासींचे काय प्रश्न आहेत, इथले महिलांचे काय प्रश्न आहेत. काय तुम्हाला असं म्हणायचंय का? अहो mumbai मध्ये मराठी समाजातल्या महिला, या Maharashtra तल्या महिला नृत्यांगना नाहीत.
रेड रेड एरियामध्ये नाहीत. आणि तुम्ही काय करता mumbai मध्ये? अहो, तुम्ही काहीच करू शकत नाही. तुम्हाला तुमचे दात दाखवायचे दात वेगळे आणि तुमचे खायचे दात वेगळे. दोघांना एकत्र आणायचं इथं आणि आपण आपले मनसुबे सत्तेमध्ये येण्यासाठी आणि बीएमसी घेण्यासाठी काय करता येईल हे तुमचे ते सगळे षडयंत्र चालू आहेत. पण आमची तुमच्याबद्दल रणनीती तयार आहे आणि तुम्ही उठलं सुटलं भारतीय जनता पार्टीच्या संबंधाने जास्त बोलत जाऊ नका, एकनाथ शिंदेबद्दल बोलत जाऊ नका, हे बंद करा, नाहीतर ह्याच्यापेक्षा अधिक नुकसान होऊ शकतं.